नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. किल्ले शिवनेरीचे गडदेवता शिवाई देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली असून यात्रेच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी 27 एप्रिलला जुन्नर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शहरातील सर्व देवींना चोळी पातळ व मांडव डहाळे अर्पण करण्यात आले, तर रात्री 8 वाजता धान्य बाजार येथे प्रथम कलामंच यांचा रंग लावण्यांचा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कन्हैया खोत यांच्या हस्ते झाले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष विष्णू बोऱ्हाडे, उपाध्यक्ष बिहारीलाल परदेशी, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सूर्यवंशी, आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, राजेंद्र लुणावत, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष चिखले, कलोपासकचे अध्यक्ष पापाशेठ खोत, मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका अश्विनी मते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पाहुयात या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे व लावण्यवतींचा कलाविष्कार.
खऱ्या अर्थानं जर प्रेम केलं असेल तर जुन्नरच्या रसिक श्रोत्यांनी, त्या रसिक श्रोत्यांना नम्र अभिवादन करून मी या यात्रा कमिटीच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी याकरता जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे त्याचं खरं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. सामान्य जनांकडून पै पै करून पैसे गोळा करायचे आणि यात्रा करायची हे सोपं काम नाही. सर्व व्यापारी association, medical association, doctors association, Junnar शहरातील सर्व संस्थांचं सहकार्य या शिवाई यात्रेसाठी सदैव मिळत राहो ही शिवाई यात्रेच्या शिवाई देवी या मातेच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी जवळपास 17 वर्ष आहे श्री शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या वतीनं अत्यंत आनंदामध्ये उत्साहामध्ये हे सर्व कार्यक्रम आयोजित केले जातात आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण हिरिरीनं सहभागी होत असतात. जुन्नर तालुक्यातील शेवटची यात्रा म्हटलं तर ही वावगं ठरणार नाही, ही अखेरची यात्रा आणि हा आनंद घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात. आपलं सर्वांचं शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचा आनंद आपण द्विगुणित कराल अशा अपेक्षा बाळगतो. थांबतो. धन्यवाद.
जुन्नर शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी शिवाईदेवी यात्रा कमिटीची यात्रा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेली ही यात्रा आहे.
या यात्रेसाठी या यात्रा कमिटीचे सर्व सदस्य अतिशय तनमन धनाने आपला योग्य वेळ या ठिकाणी देऊन ही यात्रा दिवसेंदिवस कशी चांगल्या पद्धतीने जुन्नर शहराच्या वैभवामध्ये भर घालेल यासाठी प्रयत्न करत असतात. या यात्रेसाठी जुन्नर तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. मी आलेल्या सर्वांना आपला आवाज परिवाराच्या वतीने, माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी कामकाज चाललं यात्रा कमिटी सदस्याचं त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जुन्नर शहराची यात्रा आहे, तुमची आमची सर्वांची यात्रा आहे. या यात्रेसाठी सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित असतात. या यात्रेसाठी सर्व संचालक मंडळ आणि अध्यक्ष यांना मी शुभेच्छा देतो की या लोकांनी बरंच काही 3-4 दिवस आपले कामधंदे सोडून सगळं या यात्रेचं नियोजन करतात आणि मी आपल्या सर्वांना आणि या संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जुन्नर शहर शिवाई यात्रा कमिटीच्या वतीने आज गेल्या कित्येक वर्षापासून ही शिवाई यात्रा चालू आहे. या शिवाई यात्रेचे सर्व सदस्य, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि सर्व सहकारी मंडळी आणि जुन्नर शहरातील सर्व जनता जनार्दन त्यांच्या पाठीशी उभे राहून ही यात्रा आपण सफल करत आहात. या यात्रेच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की जुन्नरवासीय ज्या तनमनधनाने या ठिकाणी काम करतात या सर्वांना मी माझ्या वतीने, मते कुटुंबियाच्या वतीने, विशेष श्री भरत श्रीधर मते यांच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते. अशी शिवाई यात्रा आपली उत्तरोत्तर प्रगती करीत राहावी ह्या माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर कार्यक्रमाला रंगत येते ते रसिका तुझ्या जोरदार टाळ्यांनी. जरा जोरदार टाळ्या होत्या. टाळ्या, शिट्या आणि वन्समोर शिवाय कार्यक्रमाला रंगत येत नाही. आपणच या कार्यक्रमाला रंगत आणणार. शुभाशीर्वाद कलावंताच्या पाठीशी 2 ते 2.5 तास खऱ्या अर्थानं आपण ठेवणार आहात. वळतोय या रंगमहालाकडे आणि या रंगमहालात हा सोहळा करतो तुमच्या शुभाशीर्वादाने साजरा. महाराष्ट्राच्या ज्या परंपरेला अनुसरून या लावण्यवतीचा मानाचा मुजरा.
नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, करतोय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. हे नकोस फोडू कान्हा माझी घागर आज रिकामी, हे हसाला सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीचा घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले, देवा शरण तुला मी आले. वाट अडवून हसतो गाली ग वेणू ऐकून मोहित झाले, भान हरपुनी रमते गोपिका श्याम रंगी न्हावून गेले. मला फुलवी असा कान्हा असा नटनागर गिरधारी, त्याच्या संग दंगले रास रंगले, फिरतीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.